नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. मान्सूनचा आस असलेला पट्टा हिमालयाच्या पायथ्याशीच आहे. पावसाचे ढग यामुळे उत्तरेकडे आहेत. यासोबत चक्राकार वारे बंगालच्या उपसागरात आहे आणि यामुळे राज्यात मेघगर्जनेसह काही भागांमध्ये पावसासाठी वातावरण अनुकूल झालं आहे. सकाळी सव्वा आठ वाजताची जर सॅटेलाईट इमेज पाहिली तर नांदेडचा आणि तेलंगणाचा जो सीमावर्ती भाग आहे या ठिकाणी पावसाचे ढग थोडेफार दाटलेले आहेत. कडकडाट आणि पाऊस आहे. नांदेडच्याही दक्षिणेकडील भागांमध्ये हा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. यासोबत सोलापूर जिल्ह्यातील काही ठिकाणी सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. तसेच इतर ठिकाणी जर पाहिलं सव्वा आठ वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये गडचिरोली, वर्धा, नागपूरचे काही भाग, अहिल्यानगरचे थोडेसे पूर्वेकडील भाग, हलक्या पावसाच्या ढग इकडे नाशिकच्या पूर्वेकडील भागांच्या आसपास सुद्धा दिसत आहेत. पण आत्तापर्यंत हे ढग विरून गेलेत आणि जर आपण इथे चोवीस तासातील पावसाचा अंदाज पाहिला तर गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हा हा जो काही भाग आहे या ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी होतील. पण हा पाऊस मेघगर्जनेसहित असल्यामुळे सार्वत्रिक होण्याचा अंदाज नाही. काही ठिकाणी होईल त्या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस सरी बरसतील. तसेच ठाणे, पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो. नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणी सध्या विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही, मात्र काही प्रमाणात पाऊस तरी राहतील. आणि इतर ठिकाणी मुंबई शहर उपनगराच्या आसपास सुद्धा विशेष काही पावसाचा अंदाज नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.